अमृत भारत योजनेअंतर्गत सावदा रेल्वे स्टेशनवर यात्री सुविधांमध्ये व्यापक सुधारणा करण्यात आल्या असून या नवीन सुविधांचा लोकार्पण सोहळा दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर साईन बोर्ड, पार्किंग सुविधा, महिला हित व दिव्यांगांसाठी स्वतंत्र शौचालय, वेटिंग हॉल, थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कोच इंडिकेटर, कमर्शियल ऑफिस आणि माल धक्का यांसारख्या सुविधांचा समावेश आहे. या सुधारणांमुळे यापूर्वीपेक्षा अधिक प्रवाशांना आधुनिक आणि सुविधाजनक सेवांचा लाभ देता येणार आहे. प्रमुख उपस्थिती स्थानिक प्रशासन, रेल्वे अधिकारी आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षाताई खडसे, D R M Pande madam, Raver विधानसभाचे आमदार अमोलभाऊ जावडे, सावदा रेल्वे स्टेशनचे प्रबंधक एस के प्रभात, उपस्टेशन प्रबंधक सूरज कुमार आणि मुख्य बुकिंग व पार्सल सुपरवायझर अब्राहम तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली या सुविधांचं नियोजन आणि अंमलबजावणी करण्यात आली आहे. पत्रकारासह लोकार्पण सोहळ्यास उपस्थित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सुधारणांमुळे स्थानिक प्रवाशांना प्रवासादरम्यान अधिक सुलभता आणि सुरक्षितता मिळणार आहे.
श्रीकांत चौधरी, माजी नगराध्यक्ष, सावदा. आज अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत या सावदा रेल्वे स्टेशनचा जो पुनर्विकसित अ, काम सुरू झालेला आहे, खरोखर आजच्या या इंग्रजांच्या राज्यापासून तर आज पावेतो या स्टेशनचा जो काम झालं, याबद्दल मोदी सरकारचं अभिनंदन करतो आम्ही सावदा शहराच्या वतीनं. आणि खरोखर या स- रेल्वे स्टेशनवरती आज आपण बघत असाल तर कधी न असणारा असा हाल, स्वच्छता आणि काम उत्कृष्टपणे हे जे काम झालं, याबद्दल मोदी सरकारना धन्यवाद देतो. आणि आज शासनाने, मोदी सरकारने जे योजना या श भारत देशामध्ये केली, जे सर्व रेल्वे स्टेशन या योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे सुधरत आहे, त्याबद्दल सुद्धा त्यांचे अभिनंदन. असंच काम या याच्यामध्ये व्हावं ही त्यांच्याकडून पूर्ण अपेक्षा करतो. आणि या शहराला लागून खूप मोठा असा बनाना सिटी परिसर आहे. या रेल्वे स्टेशनचा फायदा शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तिथून रेल्वेचे व्हॅगन केळीचे भरले जातात, ते व्हॅगन पूर्णच सुरू व्हावे आणि शेतकऱ्यांच्या हिताचा विचार व्हावा अशी या आपणामार्फत मी विनंती करतो. तसेच या शेतकऱ्यांच्या या विकसित मार्गाला गती मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि या रेल्वे स्टेशनवरती अजून काशी एक्सप्रेस आणि दानापूर एक्सप्रेसला स्टॉप मिळावा एवढीच आपल्या या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.